4500 गावरान पक्षी, 2 एकर क्षेत्र आणि जवळपास त्यासाठी उत्पन्न वाढवण्यासाठी 6000 अंड्यातून पिल्ले काढण्याची मशीन आपल्याजवळ ह्या सूर्यवंशी फार्मवर आहे. आणि या ठिकाणी त्याच्या चाऱ्यासाठी आपण बघू शकतात की हे काय आहे, मेथी घास आहे. त्या ठिकाणी आजोला लागवडीसाठी क्षेत्र तयार झालेलं आहे. तर एवढं बारकाईनं नियोजन करणं आवश्यक आहे. मामा, आपल्या प्रेक्षकांना आपलं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
मी भीमराव सूर्यवंशी, राहणार बोकनगाव. माझं फार्म आहे हलकी, तालुका शिरणपाळ, जिल्हा लातूर.
बर, किती दिवसांना आपण हा गावरान कोंबडी पालन सुरू केले?
आता आपणा जवळपास 2 वर्षाच्या आसपास झाले.
बर, ठीक आहे. तर मग आता आपल्याला महिना जर आपण काढला तर आपल्याला किती महिना पडतो ह्या समजा गावरान कोंबडी पालनातून?
आता आपल्याला सरासरी जर विचार केला तर आपण कमीत कमी नाही जर होतं 2-2.5 लाखापर्यंत आपलं उत्पन्न जाते.
2-2.5 लाखात. बघा, आपण पाठीमागे एकदा व्ह्यू बघू शकता, खूप मोठं शेड आहे या ठिकाणी, 2 एकरच्या पुढं आहे आणि सगळे पक्षी या ठिकाणी आहेत. आणि मेथी घास कशामुळे लावला आता हे?
हा मेथी घास लावण्याचं कारण म्हणजे कसं आहे, पक्षी ह्याच्यामध्ये कॅल्शियम असते आणि हा पक्षी आवडीनं मेथी घास खातोय.
बर, आणि आजूला सुद्धा आणखीन लागवड करणार आहे?
आजूला पण आपलं सगळं झालेलं आहे, 20% काम बाकी आहे आजूला.
बर, ठीक आहे. मग खाद्याचा खर्च वाचवण्यासाठी ही संकल्पना तुम्ही राबवलेली आहे.
हो, याच्यामध्ये कसं आहे, मेथी घासमुळं आपल्याला कमीत कमी 20 ते 30% खाद्य कमी होते. आपला म्हणजे जे खर्च होणार आहे तो कमी होतो.
तर आपण मगाशी म्हणलात की बऱ्याच लोकांनी विरोध केला तरी आपण ती पारंपरिक सोयाबीन शेती ही सगळी शेती सोडून हा व्यवसाय निवडलाय. मग आता परवडतंय का हा?
हा परवडते ना. ह्याच्यामध्ये आम्हाला बरं म्हणजे प्रॉफिट मिळते आणि या पुढच्या म्हणजे काही लोकांनी केलं तर त्यांना पण परवडण्यासारखा व्यवसाय आहे.
येणाऱ्या काळात. व्यवसाय आहे. आणि जुने लोक आपल्या घरामध्ये 100% 10-12 10-12 कोंबड्या पाळतातच, त्याची मागणी असल्यामुळं.
कारण कसं आहे सर, गावरान कोंबडीला भरपूर मागणी आहे. कारण गावरान पक्षी हा खुल्ला फिरणारा असतोय आणि कसं आहे, इतर जे दुसरे पक्षी आहेत चिकन काय बॉयलरचे, ते 45 दिवसामध्ये विक्रीसाठी येतात आणि आपला पक्षी कमीत कमी 1.5-2 महिन्याचा पक्षी, सॉरी 1.75 महिना किलोचा पक्षी राहते.
औषध वगैरे.
त्याच्यामुळे हा पक्षी खाण्यास शरीरास एकदम उत्तम आहे.
बरोबर आहे. म्हणजे 1.5-2 किलोच्या पुढे त्याची वाढच होत नाही.
वाढ होत नाही.
आणि आपल्या शेडवर बरेच बाहेरून लोक येऊन बाहेर जिल्ह्यात सुद्धा हे माल घेऊन गेले. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये गेले?
आता आपला कमलनगरमध्ये पिल्ल्याची बुकिंग गेली, परत आपला पुण्याला अंडे कोंबडे गेले आणि आसपासचे उदगीर ही ते सर्व व्यापारी जे आहेत आपल्या इथं येऊन आपले कोंबडे अंडे घेऊन जातात आपल्याकडून.
नांदेड. बरोबर आहे, ठीक आहे. मग त्याच्या चाऱ्यासाठी आपण विकतचा खर्च आणण्यापेक्षा मेथी शेतीमध्येच केली, आजूला शेतातच केलाय, त्यानंतर विविध गवत आणि भाजीपाला सुद्धा टाकतात. मग इतर शेतकऱ्यांनी असं व्यवसाय सुरू केला ना, असं जर नियोजन केलं तर जमल का?
हो, 100% जमणार. कारण एवढं म्हणजे काळजी घेऊन जर सर्व गोष्टी केल्या तर त्यांना 100% प्रॉफिट भेटणार.
बर, आता किती दिवसाची आली मेथी ही? किती?
आता हे 15 दिवसाची आहे.
15 दिवस.
ह्याच्या अगोदर पण मेथी होती, पण थोडी ते उंदीर लागल्यामुळे आम्ही परत ते काढून नवीन लागवड.
किती दिवसाला कटिंग करावं लागते त्याची?
ह्याची आता वरी आलं ना, ह्याचे कटिंग केले की परत 2 दिवसांना आणखीन मेथी फुटते ते.
फुटायला चालूच होते.
चालू होते.
आणि जे लातूरच्या मार्केटून माल जे आपण आणतात ते कसं विकत आणतात का फ्री मध्ये जाणं?
नाही नाही, विकत आणतो आम्ही. 2 नंबरचं जे वेस्टेज आहे विकत आणतो आणि काय फ्री मध्ये पण आणतो आम्ही.
बर बर, ठीक आहे. म्हणजे तिथल्या टाकाऊपासून आपण त्याचा एक उपयोग किंवा सोनं निर्मिती होऊ शकते आपल्याकडे, उपयोग होऊ शकते.
हो, 100%.
ठीक आहे, चालतंय. आणि शिकलेल्या लोकांनी ह्या व्यवसायाकडे वळायला पाहिजे का?
आता सर कसं आहे, आता सध्याला तर काय नोकऱ्या नाहीत, तर माझं एक प्रश्न मत आहे की कारण हा व्यवसाय जर केला तर याच्यातून नोकरीला सुद्धा मागं टाकणारा हा व्यवसाय आहे.
मागं टाक. बरोबर आहे.
कारण लक्ष देऊन जर केलं तर याच्यात भरपूर प्रॉफिट आहे.
बरोबर आहे. आता दोन बंधूची ही कहाणी आहे, आपण प्रत्यक्ष येऊन पाहू शकता. दोन भाऊ इथं रात्रंदिवस मेहनत करतात आणि 2 लाख रुपये महिना घेतात. दिवसात किती तास काम करतात तुम्ही?
आता आम्ही आमच्याकडे शिफ्ट वाईज काम करतो आम्ही. आम्ही दिवसाचे इथं 4 जण असतो आणि संध्याकाळी 3 जण असतात.
समजा एका व्यक्तीचं आपण शेडवर जर काम बघितलं किंवा सकाळी किंवा दिवसभर काम असते का तासावर काम असते?
नाही नाही, याचं कसं आहे, सकाळी उठून शेड साफसफाई करणे आणि कोंबड्याला चारा पाणी टायमाच्या टायमाला करणे.
किती 1-2 तासात होतंय का ते?
हो, 2 तासामध्ये आरामशीर होते.
बर, मग असं दिवसातून कितीदा काम पाणी चारा करावं लागते?
आता आमचं चाऱ्याचं आणि पाण्याचं तर ऑलरेडी बाहेरच आहे.
बरोबर आहे.
पाणी ऑटोमॅटिक कोंबड्याला जाते आणि चारा आम्ही सकाळी टाकतोय आणि संध्याकाळच्या टायमाला एक वेळेस टाकतोय.
बरं, आतमध्ये फक्त शेड मध्ये निवाऱ्यासाठी बसतात.
फक्त संध्याकाळी पक्षाला जो आराम करण्यासाठी जातात.
आराम ते शेड आहे, बाकी सगळं फ्री आहे.
सगळं फ्री आहे.
ठीक आहे, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. संपूर्ण व्हिडिओ पहा. नवनवीन उद्योग आणि पैशाची उत्पन्न वाढवण्यासाठी आणि पैशाला जोड व्यवसायासाठी आपण हा संपूर्ण जनता न्यूज चॅनलमध्ये विविध उद्योगांना भेट दिलेली आहे. धन्यवाद.